नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की कोणती स्वप्न आपल्याला धनलाभाचे संकेत देतात. तर मंडळी, स्वप्नांना सूचक असा अर्थ असतो, तो आपल्याला समजला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न वेगवेगळे संकेत आपल्याला देत असतात. यामध्ये कोणतं स्वप्न पडलं तर धनलाभ होईल हे आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, यामधला पहिला संकेत आहे की जर आपण स्वप्नामध्ये राजाशी बोलताना दिसलो किंवा कोणी दरिद्री मनुष्य धान्याकडून ठोकरला गेलेला बघितला किंवा धान्यानं भरलेलं खळं बघितलं किंवा अपरिचित व्यक्तीशी खोटे बोलले असता किंवा विवाहित पुरुषांनी आकाशातलं चांदणं पाहिलं तर हे मंडळी धनलाभ होण्याचे संकेत आहेत. त्यानंतर स्वतःचं पोट फुगलेलं पाहणं किंवा एखादी नटी स्वप्नामध्ये दिसली किंवा आपल्याला घरामध्ये वाळवी आलेली दिसली तरीसुद्धा हे संकेत धनप्राप्ती किंवा धनलाभ होईल असे असतात. स्वप्नामध्ये पत्नीला मूल झालेले पाहणे किंवा स्वप्नामध्ये भिकारी झालेला आहोत असं स्वप्न पडणं किंवा कोणी रक्त पित आहे असं आपल्याला स्वप्नामध्ये दिसलं, हे सुद्धा मंडळी धनलाभाचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये फुलं पाहिली किंवा स्वप्नामध्ये स्वतःला जिवंत जळताना पाहिले किंवा स्वप्नामध्ये स्टेजवर नाटक चालू असलेले आपण पाहत आहोत असे दिसले, हे सुद्धा धनलाभाचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये आपण दारू पिलेलं कोणी पाहिलं किंवा चांदीच्या ताटामध्ये जेवण केलं असता मोठा लाभ होतो किंवा स्वप्नामध्ये आपल्याला गाईचं शेण दिसलं तरीसुद्धा धनलाभाचे संकेत असतात. स्वप्नामध्ये आपल्याला हत्ती दिसला किंवा हत्तीचा दात दिसला किंवा परी स्वप्नामध्ये आपल्याला दिसली किंवा पुरुषाला एखादी कुमारिका दिसली तरी हे स्वप्न मोठ्या प्रमाणात धनलाभ होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये नकाशा तयार करताना पाहिले तर जवळच्या काळामध्ये आपल्याला धनलाभ होईल. वृद्ध पुरुष वृद्ध स्त्रीशी विवाह करील किंवा शिजवलेले मांस खालताना आपण बघितलं, हे सुद्धा धनलाभ होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये मांजराने उंदीर पकडलेला पाहिला तर मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती होईल असे संकेत असतात. पिठाची गिरणी पाहणे किंवा खाणीमध्ये आपण गेलेलो आहोत असे पाहणे हे सुद्धा अतिशय शुभ आणि धनप्राप्तीचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये मांस पाहणे किंवा खाल्लेले दिसल्याने धनप्राप्ती होते. जंगल स्वप्नामध्ये पाहिले किंवा स्वप्नामध्ये आपल्याला पिकलेली फळं दिसली, झाडावर पिकलेली फळं दिसली, हे सुद्धा धनलाभ होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये फाशी देतात ते आपण दोर बघितला किंवा स्वप्नामध्ये शुद्ध जलाचे आपण फवारे पाहिले किंवा स्वप्नामध्ये अनेक प्रमाणात मोठ्या प्रमाणात शेळ्या बकऱ्या दिसल्या, हे सुद्धा आपल्याला धनप्राप्ती होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये धान्य पाहणं किंवा आपले दोन्ही हात द्रव्याने भरलेले आहे तेव्हासुद्धा मोठ्या प्रमाणात धनलाभ होईल असे संकेत असतात.
स्वप्नामध्ये गाईचे वासरू पाहणे किंवा सजवलेला घोडा किंवा घोड्याला सजवलेले आपण पाहिले तरीसुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणावर धनप्राप्ती होईल असे संकेत असतात. स्वप्नात आपण स्वर्गात जाताना पाहणे म्हणजे एखादा माणूस गरीब असेल तर तो धनवान होईल असे संकेत असतात. भूमिदान केलेले पाहिले असल्यास स्त्रीद्वारे आपल्याला धनप्राप्ती होईल असे संकेत मिळतात. स्वप्नामध्ये कमळाचे फूल पाहणे हे आपल्याला नवीन प्रकारचे धन मिळेल. स्वप्नामध्ये ओक वृक्षावरती चढलेलं पाहणं किंवा पान सुपारी पाहिली हे सुद्धा धनलाभाचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये आपण स्वर्गामध्ये आहोत असे पाहणे किंवा अननस पाहणे हे सुद्धा धनप्राप्तीचे सूचक संकेत असतात. स्वप्नामध्ये नांगर पाहिला तर धनस्थिती सुधारेल. स्वप्नामध्ये जर स्त्रीला स्वप्नामध्ये आपला पती दरिद्री किंवा गरीब झालेला दिसला तर तिच्या पतीला धनप्राप्ती होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये विवाहित स्त्रीला शिक्षा झाली तर तिला धन मिळण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये पिरॅमिड पाहिला तर द्रव्य मोठ्या प्रमाणावर मिळेल किंवा राणीशी आपण एखाद्या हस्तांदोलन करत आहोत त्यावेळेसुद्धा मोठ्या प्रमाणावर धनप्राप्ती होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये मेंढा पाहणे किंवा तांदळाचे किंवा भाताचे पीक पाहणे हे सुद्धा धनप्राप्तीचे संकेत असतात. स्वप्नामध्ये आपल्या डोक्यावर पगडी पाहणे किंवा आपली कोणीतरी निंदा करत आहात असं दिसणं हे सुद्धा आपली परिस्थिती म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये शार्क मासा पाहिला किंवा एखादं मोठं जहाज आपल्याकडे येत आहेत असं आपण पाहिलं तरी मोठ्या प्रमाणावर धनलाभ होईल असे संकेत असतात. रेशमाचा शर्ट आपण अंगात घातलेला आहे किंवा खार पकडून आपण ते हातात धरले असेल तर हे गुप्तधन मिळण्याचे संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये ताईत वापरणं हे धनसूचक असून भरलेला तलाव दिसणं शुद्ध स्वच्छ पाण्याचा हे सुद्धा धनप्राप्तीचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये ताडी प्यालेले दिसणं किंवा समुद्राचा प्रवास करत आहोत किंवा लाकडाची वखार दिसली हे सुद्धा धनप्राप्तीचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये गव्हाचे पीक दिसणं किंवा तुम्ही स्वप्नामध्ये बागेमध्ये भ्रमण करत आहात असे दिसणं हे सर्व स्वप्न मंडळी धनलाभ होण्याचे संकेत आहेत. तुम्हाला अशा प्रकारचे काही स्वप्न पडले असतील आणि तुम्हालाही तसा काही अनुभव आला असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन स्वप्नांवरचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.